नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण कुकरमध्ये Tandalache papad कसे बनवायचे ते बघणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही हे पहिली वेळेस जरी बनवले तर एकदम परफेक्ट बनतात. याआधी मी तुमच्यासोबत बटाट्याचे चिप्स कसे बनवायचे, त्याचसोबत तांदळाची चकली कशी बनवायची वर्षभरासाठी साठवण्यासाठी त्याची व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी तांदूळ. तर एक वाटी तांदूळ मी घेतलेला आहे, त्याचसोबत कुकरमध्ये मी चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. या वाटीने मी तांदूळ घेतलेले आहेत, तेवढंच पाणी मी इथं चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. एक वाटी तांदूळ मी जवळजवळ दोन तास पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता कुकरमध्ये आपण हे पाणी घेतलेलं आहे. तर गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. पाणी आपल्याला थोडं बहुत गरम करायचं आहे. आता यामध्ये मी घालते अर्धा छोटा चमचा खायचा सोडा, मीठ चवीनुसार. मीठ थोडंसं कमीच घालायचं कारण पापड सुकल्यानंतर मीठ जास्त व्हायची शक्यता असते. इथे मी जिरे घातलेले आहेत. जिरे तुम्ही लास्टलाही घालू शकता. आत्ता जर घातले त्याचा थोडासा कलर पापडांचा जो आहे तो पिवळा येतो, पण मी इथेच घातलेले आहे, त्याची चव छान येते. आता आपण जे तांदूळ घेतलेले आहे ते तांदूळ पाण्यातून काढून यामध्ये ॲड करायचे आहेत. तांदूळ मी दोन तास पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि एका वाटी तांदळाला आपण चार वाट्या पाणी इथे घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण खायचा सोडा, मीठ आणि जिरे घातलेले आहेत. याला मिक्स करून घेऊया आणि कुकरचं झाकण बंद करून आपल्याला याच्या तीन ते चार शिट्ट्या मीडियम गॅसवर करून घ्यायच्या आहेत. एकदम मीडियम गॅसवर आपण याच्या चार शिट्ट्या करून घेऊया आणि कुकरची वाफ गेल्यानंतर आपण याला खोलूया. तर हे बघा, कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर ऑटोमॅटिक थंड झालेला आहे आणि त्याची वाफही गेलेली आहे. तुम्ही बघू शकताय आपला जो भात आहे तो एकदम छान शिजलेला आहे, एकदम छान मऊ सॉफ्ट आहे. आता आपल्याला याला चमच्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही अशा प्रकारे जे तुमच्याकडे रवी असेल घोटणी त्याच्यानेही करू शकता किंवा जर हँड ब्लेंडर असेल तर त्याच्यानेही करू शकता. पण आपल्याला एकदम बारीक नाही करायचं, याला थोडीशी याचे दाणे ठेवायचेच आहेत. तर अशा प्रकारे आपण याला छान मिक्स करून घेऊया. तर हे बघा, चमच्याने छान याला मी स्मॅश करून घेतलेलं आहे. तर आता अशा प्रकारे याला छान मिक्स करून घ्यायचं. जिऱ्यामुळे आपल्या पा भाताचा जो कलर आहे तो थोडासा पिवळसर आलेला आहे. आणि आता याला आपल्याला एकदम थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. एकदम गरम गरममध्ये आपण याला करणार नाही आहोत, थंड करून घेऊया. इथे मी एक पॉलिथिन पसरवलेली आहे, त्यावर थोडंसं तेल लावून आपण याला छान तेलाने पुसून घेऊया. तेल जास्त लावायचं नाही, थोडंसं लावायचं म्हणजे आपले पापड जे आहे ते याला चिकटणार नाही. त्याचसोबत इथे मी छोटं एक पॉलिथिन घेतलेली आहे, त्यालाही तेल लावून घेणार आहे.
आता आपलं जे मिश्रण होतं त्याच्या असा छोटासा गोळा घ्यायचा. तुम्ही पापड कोणत्या साईजचे बनवताय त्यानुसार तुम्ही घेऊ शकता आणि हाताने याला छान पसरवून घ्यायचं. तुम्ही हवं तर प्लेटनेही छान पसरवू शकता किंवा तुमच्याकडे जर मशीन असेल तर त्यानेही करू शकता किंवा लाटण्याने लाटूही शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी याला छान पसरवून घेतले. याला पसरवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, खूप फटाफट हे पसरतात आणि हे थंड झाले तरीही तितकेच छान पापड येतात. असं नाही की तुम्हाला याला गरम गरम पटपट बनवायचं आहे, थंड झाले तरी तुम्ही याचे पापड बनवू शकता. ऐका, अशा प्रकारे प्लेटनेही तुम्ही याला दाबायचं आणि छान याचे पापड बनतो. हे बघा, जर वाटलं तर अशा प्रकारे त्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. तर अशाच प्रकारे आपण सर्व पापड करून घेऊया आणि याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळूया. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर पंख्याखाली तुम्ही याला सुकवू शकता. तर तीन दिवस मी याला छान उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे आणि आपले पापड पहा तुम्ही किती छान झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. जिऱ्यामुळे याचा कलर थोडासा पिवळा येतो. तर आता आपण याला तळून घेऊया. तर तळण्यासाठी तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी आपला पापड टाकते आणि तुम्ही बघू शकताय तेल छान गरम करून घ्यायचं आणि पापड पहा आपला किती छान फुललेला आहे. हे बघा, मस्त फुलतात हे पापड आणि चवीला तर अप्रतिम लागतात. नक्की करून बघा. मी आणखीन एक तुम्हाला तळून दाखवते. हे पापड तुम्ही पहिली वेळेस जरी केले तर एकदम परफेक्ट जमतात, बिलकुल बिघडत नाहीत किंवा याचे तुकडेही बिलकुल होत नाहीत. जर तुम्हाला याचा पांढरा शुभ्र कलर हवा असेल तर तुम्ही जेव्हा भात शिजेल तेव्हा तुम्ही जेव्हा त्याला मॅश केलं तेव्हा जिरे घालायचे, म्हणजे याचा कलर एकदम पांढरा शुभ्र होतो. आणि याची साईज बघू शकताय तुम्ही, तळल्यानंतर किती डबल साईज ट्रिपल साईज होत आहेत. हे खूपच चविष्ट लागतात आणि तितकेच फुलतातही मस्त, झटपट होतात आणि पहिल्याच वेळेस तुम्ही हे परफेक्ट बनवू शकता. नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल बटन आहे तेही दाबा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.